सुवर्ण संधी घेऊन आली मी तुमच्यासाठी, कारण खूप सुंदर आणि क्वालिटी वाईज तुम्हाला हे प्रॉडक्ट मिळणार आहे. स्टार्टिंग प्राइस तुम्हाला सांगू तर फक्त 80 रुपयापासून तुम्हाला हे प्रॉडक्ट सुरुवातीला मिळणार आहे. जशी क्वालिटी असणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला ती व्हरायटी तिथे मिळणार आहे. पण ते प्रॉडक्ट कुठलं असणार आहे, जर ते प्रॉडक्ट बघायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे अजमेरा फॅशन मध्ये. जसं तुम्ही हायलाइट्स बघितली आणि तुम्हाला वाटते की सुवर्ण संधी, नेमकं कुठली सुवर्ण संधी असणार आहे? जर तुम्ही हे कलेक्शन ठेवलं तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. म्हणजे की ज्या महिला घरी बसल्या, फ्री बसल्या, त्यांच्यासाठी खूप महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. बऱ्याच महिला गावाकडे फ्री बसलेल्या असतात, तर त्यांना काय वाटतं की एक बिझनेस करावा आणि प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडे दोन पैसे असावे. तर नक्की तुम्ही नाईटीचं कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय स्टार्टअप करू शकता. 25 ते 30 हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होणार आहे. 80 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये नाईटीचं कलेक्शन इथे मिळणार आहे. आणि तुम्हाला मी म्हटली जशी क्वालिटी असणार आहे त्या हिशोबाने तुम्हाला प्राइस रेंज वाढत जाणार आहे. तर पहिलं तुम्ही कलेक्शन बघत आहात, फॅन्सी बटन सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. चॉकलेटी कलर कॉम्बिनेशन आणि फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला हे सुंदर नाईटीचं कलेक्शन आहे. नाईटीमध्ये वेगवेगळ्या सायझेस असतात, काहींमध्ये फ्री सायझेस असतात. कारण काय आहे ना, वेगवेगळ्या सायझेसचं आपल्याला ह्या नाईटीचं जे कलेक्शन आपल्याला मेंटेन करून ठेवणं खूप गरजेचं आहे. पुढचं तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, लायक्रा मटेरियल मध्ये आहे आणि फॅन्सी आहे, खूप सुंदर आहे. ब्लॅक अँड रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये यासारखं बघा. म्हणजे की वेगवेगळ्या नाईटी मध्ये सुद्धा आपण एवढं ऑब्झर्व करत असतो की आपल्याला नाईटीचं कलेक्शन हवं, पण फॅन्सी हवं, दिसायला पण एकदम छान हवं. म्हणजे नाईट वेअर आपल्याला रात्री घालायचं असेल तरी पण आपण त्याच्यात डिझाईन बघत असतो, नेक पॅटर्न बघत असतो, स्लीव्ह पॅटर्न बघत असतो. म्हणजे एवढं आपलं ऑब्झर्वेशन नाईटीवर असतं. म्हणून तुम्ही पण वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन पॅटर्न हे सगळे कलेक्शन नक्कीच ठेवा. कारण प्रत्येकाला वाटतं की जे माझ्या दुकानात कस्टमर आलंय त्याने परत जायला नको, एक तरी वस्तू त्याने माझ्या दुकानातून घेऊन जावं. म्हणून तुम्ही हे सगळे कलेक्शन नक्की ठेवा. व्यवसाय करण्यासाठी हे कलेक्शन खरंच बेस्ट आहे, कारण हे कलेक्शन 365 दिवस चालत असतं. कसं आहे माहिती का, गावाकडे असो, शहराकडे असो किंवा आता छोट्या छोट्या खेड्यागावात सुद्धा नाईटीचा यूज केला जातो. नाईटी हे कलेक्शन वापरतात महिला, कारण काय असतं ना, हा व्यवसाय एकदम बेस्ट आहे. याच्यात पण क्वालिटी रेंज आपल्याला मिळत असते आणि व्हरायटीज खूप साऱ्या मिळून जातात. पुढचं तुम्हाला दाखवते कॉटन मटेरियल मध्ये इलास्टिक नेक पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे, खूप सुंदर आहे. आता बघा, प्रत्येकाची चॉईस आणि प्रत्येकाला वेगवेगळी आवड निवड असते, त्या पद्धतीने ते लोक वेअर करायला सांगत असतात. कारण काय आहे ना, चेन पॅटर्न असेल, तुम्हाला स्लीव्ह पॅटर्न असेल किंवा वेगवेगळं पॅटर्न असेल तर तुम्ही हे सगळे पॅटर्न मेंटेन करून ठेवा. अल्फाईन मध्ये मी तुम्हाला नाईटी दाखवते. बघा, आता बऱ्याच महिला अल्फाईन मध्ये सुद्धा यूज करतात नाईटी. तर तुम्ही बघू शकता नेक पॅटर्न वर अगदी छान आणि स्लीव्ह तुम्ही बघू शकता 3/4 स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे नाईटीचे कलेक्शन मिळणार आहे. बघा, स्लीव्ह वर पण महिला खूप लक्ष ठेवत असतात की स्लीव्ह कशा पद्धतीने असणार आहे, छोटा आहे, मोठा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याचा हाच प्रयत्न करते की जर आपल्याला कलेक्शन ठेवायचं असेल तर सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. त्याच्यात स्लीव्ह छोटा आहे, मोठा आहे, नेक कसा आहे किंवा गळ्याचं पॅटर्न कशा पद्धतीने त्याला स्टिच केलं गेलंय, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्ही लक्षात घ्या. पुढचं तुम्हाला दाखवते, सिंपल आणि सोबर आहे.
हे बघा, साईज तुम्ही बघू शकता, एकदम फुल मोठी साईज आहे आणि राऊंड नेक मध्ये म्हणजे गोल गळ्यामध्ये तुम्हाला हे नेक पॅटर्न मिळणार आहे. जसं मी तुम्हाला नेक पॅटर्न सोबत सोबत नाईटीचं क्वालिटी दाखवत आहे, प्रिंट दाखवत आहे, कलर कॉम्बिनेशन दाखवत आहे, तसंच तुम्हाला सगळ्या व्हरायटीज आपल्या दुकानात मेंटेन करून ठेवायचे आहे. मी अजून तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघू शकता, इलास्टिक पॅटर्न मध्ये फ्लावर प्रिंट सोबत तुम्हाला खूपच सुंदरसं हे पण नाईटीचं कलेक्शन मिळणार आहे. बल्क वाईज म्हणजे की बंच वाईज आपल्याला घ्यावं लागतं या पद्धतीने. बघा, अगदी सुंदर तुम्हाला एक बंच दाखवते. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बंच घ्यावं लागतं. 2, 4 आणि 6, 6चा सेट आहे तर पूर्ण हे तुम्हाला 6चे 6 सेट घ्यावे लागतात. अगदी सुंदर हे पण नाईटीचं कलेक्शन आहे. हे बघा, नेक पॅटर्न तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि अप्रतिम आहे. प्रत्येक नाईटीमध्ये पॉकेट येणार आहे, कारण आताचं जनरेशन असं आहे की मोबाईल विना अजिबात राहणं शक्य नाहीये, म्हणून पॉकेट नाईटीला असणं एकदम गरजेचं झालंय. त्याच्यासाठी प्रत्येक नाईटीमध्ये पॉकेट दिले गेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळे कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे ना, हे सगळे नाईटीचे कलेक्शन असणार आहे. त्याच्यासोबत सोबत जर तुम्हाला नाईट सूट्स ठेवायचे असतील तर नाईट सूट सुद्धा तुम्ही ठेवू शकता. म्हणजे की व्हरायटीज मेंटेन करा, क्वालिटी, रेंज ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही नक्कीच आपल्या दुकानात पूर्ण सेट करा, कारण कुठलेही कस्टमर तर कुठलीही व्हरायटीज ते मागू शकतात. नक्कीच व्हिडिओ नाईटीचं जे दाखवत होती ते आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.